नमस्कार मंडळी, मी वर्षा वर्षा कुकिंगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण अख्खा मसूरची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी एक वाटी अख्खा मसूर चार तास पाण्यात पहिलेच भिजत घातले होते. एक वाटी मग अख्खा मसूर होते म्हणून तीन वाट्या कांदा घेतला, अर्धी वाटी टॅमॅटो घेतला, एक चमचाभर आलं लसणाची ओबडधोबड कुटून घेतला. गॅसवर कढई गरम करत ठेवली. यामध्ये तीन मोठे चमचे तेल घालून घेतलं. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडडली, पाव चमचा जिरे घालून घेऊया. आता एक चमचाभर आलं लसणाची ओबडधोबड कुटलेला कूट घालून घेऊया. आलं लसूण छान परतलं, आता कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान परतला आहे. यामध्ये आता आपण अर्धी वाटी टॅमॅटो घालून घेऊया. टॅमॅटो छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये किंचितसा सोडा घालायचा आहे, खाण्या खाता सोडा घालायचा आहे. म्हणजे आपण हॉटेलमध्ये जशी अख्खा मसूरची भाजी भेटते ना, त्याची चव साम सेम याच्यावानी लागते. त्यामुळे इथं आपल्याला किंचितसा खाता सोडा घालणार आहोत. हे बघा, सोडा घातल्यानंतर त्याला छान पिवळसा रंग आला आहे. अजून एक मिनिटभर परतून घेऊया. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर इथे अर्धा चमचा हळद घातली आहे आणि तीन चमचे लाल तिखट घातलं आहे. इथे व्हिडिओमध्ये दिसत नाही, पण मी पुन्हा दोन चमचे लाल तिखट घातलं आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून घेतला. मसाले छान परतून घ्यायचे आहे. कांदा कसा गोड असतो त्याच्यामुळे भाजी कशी गोडसर लागते, त्याच्यामुळे आपल्याला लाल तिखट व मसाले भरपूर प्रमाणात वापरायचे आहे. हे बघा, इथे मसाले छान परतून निघाले.
आता यामध्ये अख्खा मसूर घालून घेऊया. हे छान एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. मी साधारणतः दीड ग्लास गरम पाणी वापरलं आहे. तुम्ही कमी किंवा जास्त प्रमाण ठेवू शकता. मी फक्त दीडच ग्लास वापरला आहे. आता यामध्ये दोन चमचे मीठ घालून घेऊ. दोन चमचे मीठ घालून घेतलं. आता याला छान एक उकळी काढून घेतली आणि याच्यावर झाकण ठेवून दिलं. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला याला फक्त पंधरा मिनटं कमी गॅसवर मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर भाजी खूप छान शिजते आणि अख्खा मसूर पण छान शिजतो. तर हे बघा, इथे भाजी आपली अख्खा मसूर तयार आहे. आता यावर आवडीप्रमाणे कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, अगदी घट्ट घट्टसर भाजी तयार झाली आहे आपली अख्खा मसूरची. आता गॅस बंद करून देऊ. इथे तडका तयार करून घेऊ. त्यासाठी ठेचलेला लसूण आणि एक चमचाभर लाल तिखट वापरलं. त्याला छान तेलात कडकडीत तेलात गरम करून घेतलं आणि तडका यावर टाकून दिला. आता गॅस बंद करूया आणि बहा सर्विंग प्लेटमध्ये अख्खा मसूर काढून घेऊया. तर हे बघा, इथे सर्विंग प्लेटमध्ये आपण अख्खा मसूर काढून घेतला. हा अख्खा मसूर तुम्ही भातासोबत किंवा तंदुरी रोटीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा, मस्त खा.